महानगरपालिकेच्या वतीनं जालना शहरात सिटी बस सुरू करण्यासाठी हालचाली सुरू करू, माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर यांची माहिती. जालना शहराचा विस्तार दिवसेंदिवस वाढत चालला असून अंबड चौफुली, मंठा चौफुली, कन्यानगर, चंदनझिरा, इंदेवाडी या भागात जाण्यासाठी सिटी बस नसल्याने नागरिकांचं मोठं हाल होत आहे. जालना शहरात सिटी बस सुरू करण्यासाठी महानगरपालिका आयुक्तांनी राज्य सरकारकडून काय मदत होऊ शकते या संदर्भात प्रयत्न करून लवकरात लवकर सिटी बस सुरू करण्यासाठी हालचाली करू, अशी प्रतिक्रिया माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर यांनी आज दिनांक दोन ऑक्टोबर रोजी सायंकाळी सहा वाजेच्या दरम्यान भाग्यनगर निवासस्थानी दिली आहे.
शहराची व्याप्ती या ठिकाणी वाढलेली आहे आणि लोकांच्या दळणवळणाला त्या ठिकाणी साधनं अत्यंत माफक दरामध्ये या ठिकाणी हवे. त्यामुळं मी स्वतः यामध्ये लक्ष घालतो. महापालिका आयुक्त असतील आणि राज्य सरकारमधून काय मदत होते, एस टी महामंडळाकडून काय मदत होऊ शकते या संदर्भात प्रयत्न करून जालना शहरामध्ये लवकरात लवकर सिटी बस सेवा सुरू करण्याच्या संदर्भातल्या हालचाली आम्ही सुरू करू.